नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत चक्रवाढ व्याज. मी प्राध्यापक चंद्रकांत गीते सर. तर दसा दसे दहा टक्के दराने दहा हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता चक्रवाढ व्याज आपण कसं सोडवायचे, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. तर याचं सूत्र आहे बघा की कंसात वन प्लस आर भागिले शंभर कंसाचा जो असतो तो एन वा घात म्हणजे मुदत असते. तर प्रिन्सिपल आहे आपल्याला दहा हजार रुपये, दहा हजार. इथं कंस आणि कंसाच्या बाहेर काहीच नाही, म्हणजे गुणाकार असतो. वन प्लस रेट आहे दहा टक्के भागिले शंभर कंसाचा कितवा घात आहे? तिसरा घात. त्याला सोडून घ्या, हे शून्य हा शून्य कटला, दहा एक दहा, दहा आणि काय ना अकरा, अकरा छेदात किती दहा कंसाचा कितवा घात आहे? तिसरा घात. गुणिले इकडं आहे दहा हजार रुपये, इकडं आहे दहा हजार रुपये. आता तिसरा घात असल्यामुळं हा अकराचा तिसरा घात काढून घ्यायचे. अकराचा अकरा तीन वेळा गुणाकार करायचे, अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा, अकराचा घन येतो बघा तेराशे एकतीस, किती तेराशे एकतीस आणि दहाचा घन येतो एक हजार रुपये, सॉरी काय ते एक हजार गुणिले इकडं काय आहे दहा हजार, दहा हजार एक दोन तीन चार शून्य, हे तीन शून्य हे तीन शून्य कॅन्सल, दहा गुणिले तेराशे एकतीस असा जर गुणाकार केला तर काय येतो तेराशे एकतीस गुणिले जर दहा केलं तर पुढं काय वाढतो शून्य वाढतो. तर हे आलं आपलं रास आली. राशीमधून जर आपण मुद्दल मायनस केले, मुद्दल मायनस केले तर याचं चक्रवाढ व्याज येतं विद्यार्थी मित्रांनो तीन हजार तीनशे दहा रुपये. काय ते तीन हजार तीनशे दहा रुपये. आता यानंतर आपण दुसरी पद्धत बघणार आहोत नेक्स्टमध्ये.